नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो. आता ही कारवडी लहानाच्या मोठ्या करायच्या, आता ही मोठ्या झाल्या तर पर हे गृहीत दर्याच्या ही बारक्या दूध प्यात्या कारवडीत म्हणून त्यांची एक गोष्ट सांगतो. तुम्ही आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगतो गोष्ट. एवढं बुटलं करामती असतंय की तुम्ही दूध किती पण टाका, त्याचं पोट कधी काय भरलं नाही. ते तीन रुपयाचं दूध घेणार म्हणलं की घेणारच. मग ती दहा लिटर असू द्या, तुमचं शंभर लिटर असू द्या ना अर्धा लिटर असू द्या, ती आहे तीन रुपयाचं दूध घेणार म्हणलं की घेणार. गाईचं सांगायला बरं का, गाईला तीस रुपये भाव पडतंय, म्हशीचं सांगत नाही. म्हशीला जास्त पडते, कोणाला सत्तर, साठ, पासष्ट, चाळीस रुपये. गाईला तीसच्या वरी कोणाला जात नाही. तीस, कोणाला अठ्ठावीस पडतंय, सत्तावीस पडतंय. मग सत्तावीस पडला तर कमीच ब बुटल्याचा पण भाव कमीच झाला म्हणायचं. मग ती बुटला आपल्याली भाव सांगणार. कोणाकोणाचे तर त्या बुटल्याची अजून भूक वाढते. ती बुटलं बारीक असलं तर मोठं होतं आहे, अजून दीड पॉईंटचं होतं आहे म्हणायचं. मग दोन टायमाचं आपलं सहा लिटर सहा सहा रुपयाचं दूध गेलं म्हणायचं. शेतकरी मित्रांनो, आपण इळभर गाई चारायच्या, पाऊस असो, वारा असो, ऊन असो, बारा महिने त्यांनी सांभाळायचं सांभाळायचं चारा, पाणी, खुराक काय असेल ती चारायचं. कुणाला दवाखाना लागला डॉक्टर. मित्रांनो, आपण मग ती शेतकऱ्याने कुठून चारा आणला, काय केला काय माहीत नाही. आता एवढूशे बारकाली वासरं सांभाळून दूध पाजून मोठे करायचे, पुन्हा दूध आपण त्यांचं घेऊन गेलो तर त्याचा हक्क आपल्याला नाही दुधाचा भाव करायचा. त्या दुधाचा भाव करायचा ते बुटलं ठरविणार किती भाव पडला. मग काय म्हणाय गेलं ते बुटलं सांगणार आपल्याला की तुमच्या दुधात पाणी आहे, गाईला तुम्ही पाणी जास्त पाजलं. ही शेतकऱ्याला पण माहीत नसते का शेतकऱ्यानं त्या जनावराला पाणी पाजायचं नाही का. बघा, अर्ध्या मिनटात ती बुटलं सांगताय तुम्ही चोवीस तासातून दूध नेलेलं आहे. चोवीस म्हणजे बारा घंटेतून एकदा दूध न्यायचं. बारा घंटेचं नियोजन तुम्हाला सांगते, तुम्ही आज गाईला पाणी पाजलं. मग कोणाला तीन एक लागणार, कोणाला दोन फॅट लागणार, दोन एक, एस एन एफ सात, सात पॉईंट तीन अशी फॅट लागणार. मग ते तुम्हाला बुटल्या सांगणार तुमचा आज एवढा एवढा भाव झालेला आहे, चिठ्ठी येणार. मग त्यात पिंडीचा खर्च किती, खुराक त्यांनी किती ठेवलेला आहे त्या बुटल्याला काय घेणं देणं नाही. वगराळं बकेट आणि ती बुटलं ह्या तिघाचा मेळ जमलाला. त्याच्यामुळं ती शेतकरी काय चारायला आहे, काय ठेवायला आहे, काय घेणं देणं नाही. बुटलेत दूध पडलं की तीन रुपये घट झाले, किती तीस सेकंदात तीन रुपये घेणार. शेतकरी इळभर कष्ट करतंय त्या जनावराला. आता एक कारवडी सांभाळायला त्याचे चार पाच वर्ष जातात. विचार करा, त्याला खुराक चारून खुराकाला किती खर्च येत आहे. पुन्हा वैरण वैरण ती चारायला त्यांनी वैरण तीन हजार रुपये शेकडा, तर पाच वर्षात किती वैरण लागते बघा वासराली गाय तयार करायला वासराची. तर पाच वर्षात त्या वा बुट बुटल्याला तीस सेकंद लागत नाही त्या कारवडीचा भाव करायला. बघा शेतकऱ्यांनो, एवढं कष्ट करून शेवट बुटलं ह्या ग कारवडी वासराची किंमत करते. मग तिथून वासराचा खेळ चालू झाला दुधाचा. कधी तीस पडणार, कधी अठ्ठावीस, सत्तावीस, जशी फॅट लागणार तसा शेतकऱ्याला भाव भेटणार. पण शेतकरी तिथं म्हणू शकत नाही की मला एवढाच भाव का लागला. तर तिला म्हणलं, ती बुटला सांगते की तुमच्या दुधाला फॅट कमी लागला. बघा बुटलं किती तीस सेकंदात सांगते. आपण पाच वर्ष सांभाळून त्याला सांगू शकत नाहोत आमच्या दुधाला एवढाच का भाव लागला, तुम्ही सांगा. बघा त्या बुटलेत किती पावर असते. बुटलं आणि ती वागराळ आणि बकेट ह्या तिघाचा मेळ पक्का जमलाला. बघा शेतकरी मित्रांनो, फक्त जी करील का जनावर सांभाळायचे सुखाचे नाहीत मित्रांनो. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, बारा महिने ह्यांच्या आरी राहावं लागतंय. चारा पाणी, चारा पाणी, खुराक. हां, खुराकाचा आता खुराक आपल्याला पन्नास किलोच येते एखाद्या बारीस. पन्नास किलोच्या वरी एक ग्राम सध्या येत नाही. मायनस होईल, प्लस कधीच होणार नाही. खुराकच्या बाबतीत सांगतो हा. खुराक चारून एवढा चारून शेवट फुकट बुटलं तीन रुपये आपले घेते.
एवढा पक्का मेळ असतो त्या बुटल्याचा. तुम्ही कसलं पण दूध न्या, त्याच्यापुढे शेतकरी अरे येणार म्हणले की येणार त्या बुटल्यापुढे. ती तीस सेकंदात तुमचे पाच वर्षाची मेहनत केलेली, तुम्ही पाच वर्ष एवढी मेहनत केली म्हणते, पाच वर्षाची मेहनत तुम्हाला सांगणार. किती दूध काय, किती फॅट लागली, किती भाव, तुम्ही कशी मेहनत केली. मेहनत ही तीस सेकंदात सांगते. पाच वर्षाची जी मेहनत आपण केलेली आहे का शेतकरी मित्रांनो, वासरा बारके वासरापासून गाय करण्यापर्यंत पाच वर्षे जातात. तर खुराक किती चारला, पेंट किती चारली, ह्या बुटल्याला तीस सेकंदात कळते. आपल्याला पाच वर्षात कळालं नसतंय की आपण किती मेहनत केली, पण त्या बुटल्याला बराबर तीस सेकंदात कळतंय का, कळतंय का नाही बघा. तर दोन टाईम चोवीस तासातून आपण दोन टाईम दूध नेतो, तर ती बुटलं चोवीस तासातून दोन सहा रुपये घेते. तर निमं त्या बुटल्यात असते, निमं वगळ्यातून खाली त्या बकेटात पडते. तर आपण गृहीत धरलं फक्त एक पॉईंट, आपलं तसं म्हणलं तर दोन पॉईंट, दीड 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 पॉईंट तर कुठं दूध जाणार म्हणलं की जाणार. दीड पॉईंट म्हणलं तर साडेचार रुपये एका टायमाला गेले म्हणायचं, साडेचार रुपये जाणार. साडेचार रुपये म्हणलं तरी दोन टायमाचे नऊ रुपये गेले म्हणायचं. खुराकाचा तर खर्च आपला तिथंच गेला, त्या बुटल्यातच गेला. ती बुटलं काय कॅन्डाकडे जात नाही, बुटलं कधीच कॅन्डाकडे जात नाही. ती बुटलं कुठं जाणार, त्या बकेटात जाणार. बकेट कुठं जाणार, चाळीस लिटरच्या कॅन्डामध्ये जाणार. पर ह्या शेतकऱ्याच्या कॅन्डाकडे कधीही बुटलं व जात नाही, ती बुटलं जाणार कॅन्डाकडे, चाळीस लिटरच्या कॅन्डाकडे जाणार. बघा, बुटलं जास्त त्याच्याकडेच वळणार, बुटलं कधी शेतकऱ्याकडे वळणार नाही. कारण की शेतकऱ्याकडे वळलं तर शेतकऱ्याला तीन रुपये फायदा होते. तीन रुपये फायदा झाला तर ते शेतकरी थोडा व्यवस्थित राहते, जास्त तकलीफ होत नाही त्याला. एवढा खर्च करून पाच वर्षे सांभाळून करून ती बुटलं आपल्याली तीस सेकंदात तीस सेकंदात सांगू शकता. तर आपण पाच वर्षात मित्रांनो, आपण पाच वर्षात एवढं कष्ट करून, ऊन असो वारा असो काय लाखकोटाने असू द्या करून आपण ह्या वासरापासून गाय करून तयार, तिचं दूध तिथं नेऊन त्या बुटल्याला देऊन त्या बुटल्याचं कधी पोट भरलं नाही आणि भरणार पण नाही. बघा, एका टायमाला साडेचार रुपयाचं दूध घेत आहे तर दोन टायमाचं साडेनऊ रुपयाचं.
तर दहा दिवसाचं बघा वी वीस वेळेस दूध घेत आहे ती. तर विचार करा वीस दिवसाचं किती दूध घेते, किती रुपये दूध घेते ती. एक पॉईंट धरू आपण, तर दहा दिवसाचं ती साठ रुपयाचं दूध घेते मित्रांनो आपलं, फुकट बरं का. त्याला पेंड नाही, चारा नाही, काय सध्या नाही. तीस सेकंदाच्या वेळामध्ये ती आपले साठ रुपये नेते म्हणायचं एका टायमाचं बरं का. एक एका टायमाचं तीस सेकंद म्हणाले तर वीस टायमाचे किती सेकंद होते बघा. तेवढं आपलं दूध घेतं आहे, साठ रुपयाचं दूध घेतं आहे. आपण पाच वर्ष कर खर्च हे एवढे जीवनातले घामाचे क खर्च करून जीवन तरी आपण साठ रुपये मोफत घेऊ शकत नाहोत कोणाचे. त्याच्यामुळं मित्रांनो आपल्याला ती कळत सदा नाही बरं का. ते बुटलं जेवढं पोट मोठा मोठं असते का नाही, ते आपल्याला बुटलं आपलं तीन रुपये कधी घेतले ती सुद्धा कळू शकत नाही आणि कळणार पण नाही मित्रांनो. ही तर तर कळालं तर शेतकरी सुखात राहिल्याशिवाय सुखात राहणार म्हणले की राहणार शेतकरी. पर ते बुटलं शेतकऱ्याला काय सुखात राहू देत नाही. बुटलं लय करामती असते मित्रा.